या आहेत मीनाताई इंगळे. या कुर्ला कमानी भागात राहतात. यांचा जन्म, प्राथमिक शिक्षण खेडेगावातच झालं, पण प्रगतीचा मार्ग त्यांना मिळाला तो Mumbai येथे. सर्वसामान्य स्त्रियांप्रमाणेच त्या देखील गृहिणीच होत्या, पण सुवर्ण बचत गटात त्या सामील झाल्या आणि स्वतःचा व्यवसाय करण्याचं बळ त्यांना मिळालं. हे बळ मिळण्यामागे त्यांना मोलाची साथ मिळाली ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका आणि SBIच्या मुद्रा लोनची. याच्या जोरावर आधी त्यांनी दागिने बनवणे, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे असं प्रशिक्षण घेतलं व त्यानंतर कानातले, गळ्यातले अशा विविध प्रकारचे दागिने, त्याचप्रमाणे टाकाऊ पण चांगल्या कपड्यांपासून देखील त्यांनी दागिने बनवले.
नमस्कार, मी मीना सोनेराव इंगळे. आमचा बचत गट सुवर्ण बचत गट आहे. ज्वेलरी मेकिंगचा बिझनेस आहे माझा. त्याच्यापासून मी हळदीची ज्वेलरी आणि कानातले झुमके, मोत्याची माळ हे सगळे मी बनवते आणि स्वतःचा माझा स्टॉल लावून मी विक्री करता येईल आणि असे मी लावलेलेच आहेत 2-3 स्टॉल आणि त्याच्यामध्ये झालेला आहे फायदा. बचत गटातून मग महिलांना असं 4-5 जणीला फोन आला, मग मनीषा मॅडमनी आम्हाला फोन केला, मग बोलवलं. आम्ही मंदिरामध्ये ट्रेनिंगला गेलो एकदा दोनदा. मग त्यांनी आम्हाला बोलवल्यानंतर असं असं प्रोसेस आहे, करायचं आहे का, तर कोणी कोणी नाही बोललं, कोणी कोणी हा बोललं. मग आम्ही हा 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 मुद्द्यावरच राहिलो. आम्ही BMCच्या सर मॅडमने त्यांनी पण सांगितले की तुम्हाला सबसिडी पण ह्याच्यावरती मिळू शकते, तुम्ही म्हणजे ह्याच्यावरती भरपूर कामं करू शकता, पुढे जाऊ शकता. मला SBIने लोन, मुद्रा लोन न दिली. मग त्याच्यामध्ये कोणाला 80 भेटलं, कोणाला 1 भेटलं, कोणाला 50 भेटलं. जसं त्यांचे म्हणजे हे करत गेले तसं त्यांना तेवढं तेवढं लोन भेटत गेलं. SBIने मला शिलाई मशीन दिली, त्याच्यावरती मी गोधडी किंवा कपडे छोटे छोटे काही शिकू शकते, म्हणजे असं बसू शकत नाही घरात. मी आता कोणावरती डिपेंड नाही राहू शकत की मी आता माझ्या पायावरती मी उभा राहू शकते, कुठं गेले तरी मी काही एक करून खाऊ शकते, असं कोणावरती डिपेंड नाही राहू शकत.
व्यवसायात रूपांतर करण्यासाठी पाठबळ दिलं ते Mumbai महानगरपालिका आणि स्टेट बँक ऑफ इंडियाने. त्यामुळेच मीनाताईंच्या यशोगाथांचे शिल्पकार बृहन्मुंबई महानगरपालिका आणि स्टेट बँक ऑफ इंडिया हेच आहेत.